नमस्कार मंडळी, 100 पेक्षा जास्त आजारांवर रामबाण उपाय असलेला आज आपण आवळ्याची रेसिपी बनवणार आहोत, जे खायला खूप टेस्टी लागते आणि त्याचबरोबर खूप हे पौष्टिक सुद्धा आहे. तर आज आपण खूप भारी अशी आवळ्याची रेसिपी करत आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी एका कढाईमध्ये आपलं जे जाडसर मीठ असतं ते घेतलेलं आहे. हे मीठ मी अर्ध वाटी इतकं घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे बारीक मीठ असतं ते इथे घेतलेलं आहे एक अर्धी वाटी. हे मीठ मी वापरलेलं होतं जेव्हा आपण केक बनवतो तेव्हा आपण भांड्यात हे मीठ ॲड करून केक जेव्हा वाफवतो तेच मीठ आहे. तुम्ही कोणतंही मीठ वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी पाव किलो इतके आवळे घेतलेले आहे. आवळ्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण आवळे आपल्याला या मिठात ॲड करून घ्यायचं आणि छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आवळे मस्त मऊ होत नाहीये, ह्याचा कलर बदलत नाहीये, तोपर्यंत हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आवळ्या खाण्याचे भरपूर असे फायदे आहे. ते आपले डोळ्यांकरिता, केसांकरिता, त्याचबरोबर आपले त्वचांकरिता खूप उपयोगी असतं. तर हिवाळ्यात आवर्जून आवळा खाणं हे शरीरासाठी खूप उपयोगी असतं. तर इथे तुम्ही बघू शकता हे भाजत भाजत एक 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. मीठ तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेले आहे. त्याचबरोबर जे आवळे आहे त्याचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे, थोडेसे पिवळे रंगात आलेले आहे. अजून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजताना आपल्याला एक 10 ते 12 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हलकंसं याला डाग यायला सुरुवात झालेली आहे. मस्त ब्राऊन हलकेसे होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहे भाजत भाजत. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटं छान याची वाफ काढायची आहे. पण झाकण आपल्याला पूर्ण ह्याच्यावर ठेवायचं नाही, अर्धच ठेवायचं आहे, नाहीतर याला पाणी सुटेल. जोपर्यंत हे छान भाजतं तोपर्यंत आपण एक मसाला बनवून तयार करून घेऊया. त्यासाठी एक चमचाभर जिरे, चमचाभर बडीशेप, त्याचबरोबर चमचाभर मोहरी घेतलेली आहे. चमचाभर मी इथे कलोंजी घेतलेली आहे, म्हणजे जे कांद्याचे बी असतात ते घेतलेले आहे. त्याचबरोबर एक 2 चमचे इतके आपण इथे धणे घेतलेले आहे. हो मंडळी, आज आपण चटपटीत असा आवळ्याचा लोणचा बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे हे जे मसाला आहे ते बनवून तयार करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एक 2 मिनिटे छान इथे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त सुवास याचा येईल तोपर्यंत खूप जास्त ब्राऊन करायचं नाहीये, फक्त हलकासा ब्राऊन झाला म्हणजे याचा सुगंध यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. हे पूर्ण मसाले एका डिशमध्ये काढून घ्यायचा. थंड झालं की याला मिक्सरमध्ये जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा मस्त भाजून झालेला आहे. थंड झाला की थोडीशी जाडसर अशी भरड आपल्याला करून घ्यायची आहे. इथे 5 मिनिटं इतके झालेले आहे. ह्याचं झाकण आपण काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त असे छान याला डाग पडायला सुरुवात झालेली आहे आवळ्याला, तुम्ही बघू शकता. मस्त मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आवळ्याचा लोणचा करत आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही याला डाग यायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण या स्टेजवर आपल्याला याच्यात एक 10 ते 12 हिरवे मिरच्या याच्यात ॲड करून घ्यायचे आहे. मी इथे जास्तीची जे तिखट मिरची असते ते वापरलेली आहे, पण तुम्हाला जर कमी तिखटाची मिरची वापरायची असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. मिरची पटकन भाजून होते म्हणून आपल्याला हे शेवटी ॲड करायचं आहे. म्हणजे एक 2 ते 3 मिनिटं फक्त मिरचीला आपल्याला ह्याच्यात भाजून घ्यायचं आहे. खूप आधी जर आपण मिरची याच्यात टाकली तर ते खूपच जास्त मऊ होईल, त्याला पाणी सुटेल, म्हणून आपल्याला हे खूप जास्त आधी टाकायचं नाही आहे. फक्त शेवटी 2 मिनिटं जरी भाजले तरीही मिरची भाजून होते. इथे तुम्ही बघू शकता लगेच मिरचीला डाग पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे जी मिरची आहे ते मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मस्त भाजून झालेले आहे मिरची आणि त्याचबरोबर जे आपले आवळा आहे ते सुद्धा हे बघा खूप छान हे भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर काढताना डायरेक्ट डिशमध्ये न काढता एका टॉवेलवर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण हे खूप जास्त गरम आहे. तर आपण डिशमध्ये काढू तर याला थोडासा पाणी सुटेल, कारण आपण मिठात हे भाजून घेतलं होतं. म्हणून एका टिश्यू पेपरवर किंवा किचनचं जे टॉवेल असतं त्यावर काढून घेतलं की पाणी याला सुटणार नाही, जे पाणी आहे ते टॉवेलवर ऑब्झर्व होऊन जाईल. आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे आणि एक तडका पॅनमध्ये एक पाव कप इतकं तेल आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. शक्य असेल तर मोहरीचं तेल वापरा. मी मोहरीचं तेल माझ्याकडे नाही आहे म्हणून जे नॉर्मल तेल माझ्याकडे होतं ते मी वापरलेलं आहे. आता तेल कडकडीत गरम झालं की याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं जे आवळा आहे याला आपण स्वच्छ पुसून घेऊया, कारण याच्यावर मीठ आहे. तर आपण पुसून घेतलं की छान हे पीठ जे मीठ आहे ते निघून जातं, राहत नाहीये, कारण मस्त आपण खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर इथे सर्व मीठ जे आहे ते आपण पूर्ण चोळून चोळून इथे काढून घेऊया. मिरची सुद्धा आपल्याला इथे स्वच्छ इथे पुसून घ्यायचं आहे. आता भरपूर लोक विचारतील की जे मीठ आहे त्याचं काय करायचं, अहो ठेवून घ्यायचं, नंतर कधीतरी वापरायचा किंवा जेव्हा आपण केक बनवतो त्यावेळी वापरलं तरीही चालेल. आताही तुम्ही बघू शकता मी वापरलेलाच मीठ पुन्हा वापरलेला होता. तर आता आवळा आणि जे आपले मिरची आहे स्वच्छ पुसून झालेले आहे, याच्यावर थोडेसे डाग लागलेले होते ते काढून घ्यायचं आहे, नाही काढलं तरीही चालेल. आता तुम्ही बघू शकता आवळा जे आहे मस्त मऊ झालेला आहे, जरा सुद्धा कुठेही कडक नाहीये, अगदी सहजपणे याचे कळ्या सुटत आहे. तुम्ही बघू शकता आपण छान असं मऊ होईपर्यंत आपण भाजून घेतलेला होता आवळा. आता आवळ्याचे आपले असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि चॉपरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असेच कळीदार जे आवळा आहे ते ठेवून सुद्धा लोणचं बनवू शकता, पण मी थोडंसं याची बरड करून घेते, म्हणजे जे मसाला आणि जे आवळ्याचे पीसेस आहेत ते मस्त एकजीव होईल आणि लोणचं खायला अजून टेस्टी लागेल. तर इथे पूर्ण तुकडे करून घेतलेले आहे, बघू शकता. आता हे जे बी आहे हे सुद्धा आपल्याला फेकायचे नाहीये, हे आपण पाण्यामध्ये उकळून याचं पाणी जरी आपण घेतलं म्हणजे प्यायलं तेही खूप उपयोगी असतं आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, त्याचबरोबर आपले डोळ्यांसाठी. तर जे आवळ्याचे बी आहे ते सुद्धा खूप जास्त उपयोगी असतात. तर इथे तुम्ही बघू शकता की जे आवळा आहे याला मी फक्त 2 ते 3 वेळा चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला होता. तर ह्याचे छान असे थोडेसे बारीक असे तुकडे झालेले आहे. खूप जास्त आपल्याला हे बारीक करायचं नाहीये, फक्त एकजीव होईपर्यंत एवढंच आपल्याला हे 2 ते 3 वेळा चॉप करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण जिन्नस मी एका बाउलमध्ये ते काढून घेते. त्यानंतर जे हिरवी मिरची आहे हे सुद्धा आपल्याला थोडेसे चॉप करून घ्यायचे आहे, म्हणजे आवळ्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स होईल. तर मंडळी, आजची रेसिपी जरा जरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या प्रदेशातून ही रेसिपी बघताय मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेल आणि मलाही कळेल की माझा हा व्हिडिओ कुठून बघितला जातोय. तर इथे तुम्ही बघू शकता मिरची सुद्धा आपण 2 ते 3 वेळा चॉप करून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा फिरवून घेतलेला आहे, म्हणजे मिरच्यांचे सुद्धा जाडसर असे काप झालेले आहे, म्हणजे ते जे आपलं लोणचं आहे त्याच्यात व्यवस्थितपणे मिक्स होईल. तर इथे पूर्ण मिरची सुद्धा मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण जे मसाला भाजून ठेवलं होतं त्याची सुद्धा मी थोडीशी अशी भरड करून ठेवलेली आहे. आता हे तुम्ही बघू शकता मी एक काचेची भरणी घेतलेली आहे. शक्य असेल तर लोणचं नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावे, ते अजिबात खराब होत नाहीये. मी इथे कोळशाला थोडासा गरम करून घेतलेला आहे, याच्यावर हिंग टाकलेली आहे. आता आपला हिंगची धुरी आहे ते आपल्याला हे बरणीला द्यायची आहे, म्हणजे हे असंच बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे असं केल्याने आपलं जे लोणचं आहे त्याची चव अजून वाढते आणि लोणचं अजिबात वर्षभर ठेवलं तरीही खराब होत नाही. तर याला आपण असंच बाजूला ठेवून घेऊया आणि जे मसाला आपण बनवून तयार करून घेतलं होतं हे बघा, तुम्ही बघू शकता याची छान अशी मी भरड करून घेतलेली आहे. खूप जास्त याला पावडर करायचं नाहीये, फक्त जाडसर असं आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मसाला मी या जे मिक्सचर आहे आवळा आणि हिरवी मिरचीच्या याच्यात ॲड करून घेते. हे बघा, हे मसाल्याने खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर मसाला वापरल्याने जे आंबटपणा आहे आवळ्याचा ते सुद्धा कमी होतो. इथे आपण छान असं मिक्स करून घेऊया, सर्व मसाले जे आहे ते व्यवस्थित आवळ्यामध्ये कोट होऊन जाईल. तर इथे बघू शकता आपण ह्याच्यात जिरे वापरले, बडीशेप वापरली, धणे वापरले. हे वापरल्यामुळे जे अन्न आहे ते पचायला सुद्धा मदत होते.
याच्यात आपण आता एक चमचाभर साधं मीठ, त्याचबरोबर एक चमचाभर काळं मीठ वापरलेलं आहे. याने चव सुद्धा अजून भारी होते, अजून टेस्टी लागतं काळ्या मिठाने, तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून ह्याच्यात ॲड करा. आता पुन्हा एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही आवळ्याचे भरपूर असे प्रकार हिवाळ्यात बनवून खाल्ले जातात, तर तुम्ही सुद्धा आवळ्याचे प्रकार हिवाळ्यात आवर्जून बनवा, कारण याच्यात व्हिटॅमिन सी असतं, ते शरीरासाठी खूप उपयोगी असतं. आता जे तेल आपण गरम करून ठेवलेलं होतं ते थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आपल्याला हे ठेवायचं आहे, खूप जास्त थंड करायचं नाहीये. कोमट असलं की याच्यात आपल्याला एक पाव चमचा इतकी हळद ॲड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट याच्यात ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचेचा जे कलर आहे ते मस्त छान येईल. त्याचबरोबर एक अर्धा चमचा धणे पावडर आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. त्याचबरोबर हिंग सुद्धा आपण ह्याच्यात एक पाव चमचा ॲड करून घेणार आहोत. हिंग ॲड केल्याने हे बाधत नाहीये, त्याचबरोबर जे अन्न आहे ते पचायला सुद्धा मदत होते. आता हे पूर्ण मसाले आपण तेलात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा या पद्धतीने भरपूर लोक लोणच्यात मोहरीचं तेल वापरतात, त्याने चव अजून छान येते. तर मी असे मोहरीचं तेल वापरलेलं नाहीये, मी नेहमी शेंगदाणा तेल खाण्यात वापरते, तेच तेल मी इथे आज लोणच्यात सुद्धा वापरलेलं आहे. पूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स करून झालं की जे मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं आवळ्याचा मिरची मसाले बरोबर, आता ह्याच्यात आपलं जे तेल आहे ते पूर्णपणे आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने इथे मी एक पाव कप इतकं तेल वापरलेलं आहे. हे जे लोणचं आहे माझ्याकडे खूप जास्त राहणार नाही, एक महिन्याभरातच खतम होणार आहे, कारण हे लोणचं घरात सगळ्यांना खूप आवडतं. जर तुम्ही वर्षभरासाठी भरपूर प्रमाणात लोणचं बनवत असेल तर त्याच्यात तेल थोडंसं जास्तीचं लागतं. त्यात तेल, मीठ आणि लिंबाचा रस जास्तीचं टाकलं की लोणच्याची टेस्ट अजून वाढते आणि वर्ष दोन वर्ष सुद्धा आपलं जे लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, कलर मस्त दिसत आहे. हे इन्स्टंट लोणचं सुद्धा आहे, तुम्ही पटकन खायला सुद्धा घेऊ शकता, कारण आपण ह्याच्यात खूप मस्त मऊ असं करून घेतलेलं होतं. आता मी याच्यात एक लिंबाचा रस सुद्धा ॲड करून घेते. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की ह्याच्यात लिंबाचा रस ॲड केल्याने याची चव अजून वाढते, चटपटीत झणझणीत असा आपला हा आवळ्याचा लोणचा बनवून तयार होतो आणि हे जास्त दिवस सुद्धा टिकतं. तर इथे तुम्ही बघू शकता छान मिक्स करून झालेला आहे आणि आपलं जी बरणी आहे याला सुद्धा मस्त हिंगाची वाफ बसलेली आहे. हिंगाच्या याच्यात जे आपण धुरी दिलेली आहे याच्यामुळे याला खूप छान असं सुगंध सुद्धा येतो जे आपलं लोणचं आहे याला. त्याचबरोबर हे खूप जास्त दिवस सुद्धा टिकतं. तर आता आपल्याला हे जे पूर्ण लोणचं आपण बनवून तयार करून घेतलेलं होतं हे आपण बरणीत भरून अगदी वर्ष, दीड वर्ष, 2 वर्ष साठवून ठेवू शकतो आणि खायला जसे जसे जास्त दिवस होतात तसं तसं अजून हे याची टेस्ट आहे हे वाढते. तर हे आपलं इन्स्टंट लोणचं बनवून तयार झालेलं आहे. पटकन बनणारी रेसिपी आहे. हिवाळ्यात खूप जास्त प्रमाणात आवळे बाजारात येतात, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही आवळ्याचा मोरावळा, आवळ्याचा चुंदा किंवा आवळ्याचं जे गोड चटणी असते ते केली असेल तर एकदा हे आवळ्याचं लोणचं बनवून नक्की ट्राय करा. मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया. असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.